श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. स्वामी समर्थांचे व्हिडिओ नवनवीन तुमच्या मार्फत सगळ्यात आधी पोचले जातील. तर आजचा आपला व्हिडिओ नेहमीप्रमाणे खूप इंटरेस्टेड होणार आहे, कारण खूप महत्त्वाचे तोडगे आहेत आणि साधारण ह्या तोडग्याला महत्त्व आहे. हे तोडगे जर तुम्ही केले तर 100 आणि 100% तुम्हाला प्रचिती येणार. हे माझा दावा नाही तर परमपूज्य गुरुमाऊलींचा आहे. तर तुम्ही आपला व्हिडिओ कुठेही न थांबवता संपूर्ण पहा, कारण संपूर्ण तोडग्यामार्फतच व्हिडिओ आहे. तर तुम्ही त्याची माहिती संपूर्ण ऐका आणि ते तोडगे करायला घ्या. तुमची जी सर्वात जास्त कमेंट असती त्या कमेंटवरचेच हे तोडगे आहेत, त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग जास्त वेळ घेत नाही, मेन मुद्दा आणि मेन व्हिडिओला सुरुवात करूया. परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं महत्त्व म्हणजे काय, मंत्राचं पठण आणि ते मंत्र किती लाभदायक असतात ते तुम्हाला आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये समजून जाणार आहेत. जर तुम्ही व्हिडिओ कुठेही न थांबवता पूर्ण पाहाल तर व्हिडिओ आपला सगळा तुम्हाला समजेल आणि कसे कसे तोडगे आहेत, कशा बाबतीत आहेत तेही तुम्हाला समजून जाईल. तर आपल्या गुरुमाऊलीने आपल्याला काय सांगितलेले, श्री गायत्री मंत्र आणि गायत्री सहस्त्रनाम. श्री गायत्री माता आया आनंदी विद्या ब्रह्म शक्ती असून शक्ती स्वरूपात अनेक रूपे धारण करून आहे. परमात्माचे व सकल देवदेवतांचे आधारभूत अशा श्री गायत्री माता असून हिंदू धर्मशास्त्रानुसार गायत्री मंत्र महाशक्तिमान, सरळ, सोपा, चारी पुरुषार्थ प्रदायक, लयबुद्ध अशा प्रभावी मंत्र आहे. इतकेच नव्हे तर जगातील सर्व धर्मांच्या मंत्र्यांच्या कंपनीत आधुनिक विज्ञानाच्या परीक्षण केले असता गायत्री मंत्रांचे कंपन संख्या, त्याची शक्ती, त्याची सूक्ष्मता इत्यादी सर्व दृष्टीने गायत्री मंत्र अत्याधुनिक विज्ञानाला गायत्री मंत्राचे स्वशक्तीने मंत्रमुग्ध केले आहे. विज्ञानानेही गायत्री मंत्राचे महत्त्व मान्य केले आहे. समाजात असा एकही समाज आहे की गायत्री मंत्राचा जप केवळ मोक्ष प्राप्तीसाठीच आहे, परंतु हे पूर्णतः चुकीचे आहे. गायत्री मंत्र भोग व मोक्ष दोन्ही देणार आहे. गायत्री मंत्राचा आधार त्या त्या देवतेच्या मंत्राचा आधी गायत्री मंत्राचा किमान एक माळ जप करावा लागतो, अन्यथा त्या देवतेच्या मूल मंत्र जपाचे फल पूर्णाशाने लाभत नाही. थोडक्यात काय, गायत्री ही पूर्ण भौतिक आध्यात्मिक जगताची आधारभूत मोठी शक्ती आहे. गायत्री साधकाची सर्व प्रकारची भौतिक ऐहिक संकटे, अडचणी, दुःख निवारण गायत्री साधनाने निश्चित होते. गायत्री सहस्त्रनामामुळे विवाह जमत नसल्यास श्री गायत्री सहस्त्रनाम स्तोत्रास महामृत्युंजय मंत्र किंवा विवाह मंत्र संपुटीत लावून 40 दिवस तसेच किमान 10 माळा गायत्री मंत्राचा जप अशी सेवा प्राप्तकाळी श्रद्धेने केल्यास, मनोभावे केल्यास विवाह जुळून येतात. 100% विवाह जुळतात, विवाहातील अडथळे दूर होतात, आर्थिक प्रगती सुद्धा साध्य होते. प्रचंड लाभदायक हा तोडगा आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नित्यसेवेत रोज गायत्री सहस्त्रनाम वाचल्यास शिक्षण, रोजगार, दुःख, समस्याचे निवारण त्वरितच होते. गायत्री मंत्राच्या नित्य जपाने सर्व प्रकारच्या व्यसनातून मुक्तता मिळून व्यक्ती सत्यनिष्ठ, सदाचारी, सात्विक बनण्यास अत्यंत मदत होते. मनात सदैव सकारात्मक विचार येऊन सद्गुरु परमपूज्य स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी उभे राहतात. गायत्री मंत्र व सहस्त्रनाम स्तोत्र वाचनाने अन्यायाचे निवारण होते, अनैतिक प्रकृतीचा प्रवृत्तीचा नाश होतो, कुबुद्धीचा नाश होतो, असाध्य रोगांचे निवारण होते, शारीरिक व आंतरिक दुर्बलतेचे निवारण होण्यास मदत होते. गायत्री सहस्त्रनामाच्या सेवेने इच्छुकांना अपत्य प्राप्त होते. ज्यांना मुलं नाहीत त्यांनी जर दिवसभरातून होता होईल एवढा जर गायत्री मंत्राचे पठण केले तर त्यांना प्रचंड लाभदायक असा एक पुत्र प्राप्ती होतो.
गायत्री माता
देते, यश देते, सन्मान देते, विजय देते, शत्रुनाश करते, परीक्षेत उज्ज्वल यश देते, व्यवसायात कोर्ट कचेरीच्या कामातही यश लाभते. गायत्री साधनेने सर्व प्रकारचे ऐहिक सुखाचा लाभ होऊन अंतिम मोक्ष प्राप्ती होते. म्हणून प्रत्येकाने रोजच्या रोज 108 वेळा गायत्री मंत्राचे पठण केलेच पाहिजे, जप केलाच पाहिजे. परमपूज्य सद्गुरु गुरुमाऊलींच्या आदेशानुसार जर जिथे जिथे गायत्री मंत्राची साधना केली करून आपण जर रोज नित्यनेमाने पठण केले तर तिथे घरोघरातील प्रत्येक प्रश्न हे सुटले जातील. जसे मी आपल्या व्हिडिओत संपूर्ण तोडगे म्हणजे आर्थिक संकट सांगितले, त्यावर निवारण ते ते प्रश्न सुटले जाणार आहेत. बरेच सेवेकरांना ह्याचा रिझल्ट आलेला आहे, मोजक्या सेवेकरांना येत नाही, कारण सेवा त्यांची सफलता नसती, मनापासून नसती. दुसऱ्यावर विश्वास ठेवून जर तुम्ही सेवा करत असाल तर तसं न करता तुमचे मन काय म्हणते स्वामी महाराजांना तुम्ही अनुसरून विनंती करून सेवेला लागा, सेवा करा आणि या सेवेचे प्राधान्य घेऊन बघा, 100% तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. खूप प्रश्न आहेत, उत्तर एकच आहे, गायत्री मंत्र, गायत्री सहस्त्रनाम. तुम्ही गायत्री मंत्र स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवता नाही म्हणता, त्यामुळे महाराज आपले जेवतात. म्हणजे किती मोठं प्रचंड ताकद आहे गायत्री मंत्रात हे तुम्हाला केंद्रात गेल्यावर सुद्धा समजले असेल. त्याच प्रकारे आपल्यावर येणारे आर्थिक संकट, व्यसनाधीनता मुले, लग्नाची मुले, ज्यांना मूल बाळ होत नाहीत ते, कर्कशा, प्रचंड वाद, ज्यांना नोकरी नाही ती मुले, ज्या मुलांची बौद्धिक पातळी कमी आहे ती मुले, ज्या मुलांना बोलता येत नाही, चुरचूर बोलतात, म्हणजे शब्द फुटत नाही त्यांच्या तोंडातून. जे त्यांनी जर कसंही हे पठण केले तर निश्चितच त्यांना खूप ह्याचं प्राधान्य मिळते आणि ह्या सेवेचा अनुभव येतो. ही सेवा खूप प्रचंड मोलाची आहे. ही सेवा प्रत्येकानं केलीच पाहिजे. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.